मी वनिता, Vanitalife_vlogs YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे 1 मे आणि कामगार दिवस आहेत, सो त्यामुळं आहे सुट्टी सर्वांनाच. तर त्यामुळेच आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला. तर ते कुठे चाललो हे तुम्हाला नक्कीच व्लॉगमध्ये बघायला मिळेल, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा.
तर खूप दिवस झाले मला पेरूच्या वाडीला जायचं होतं, पण प्रत्येक वेळेस प्लॅन व्हायचा आणि कॅन्सल व्हायचा, पोस्टपोन व्हायचा. पण 15 दिवस आधी यावेळेस मी ठरवूनच ठेवलं होतं की 1 मेला सुट्टी असेल म्हणून सर्वांनाच, यांना पण सुट्टी असेल, मला पण सुट्टी असेल, तर आपण जाऊया. कारण प्रत्येक वेळेस आमच्या सुट्ट्या मॅच होत नाही. मला सॅटर्डेला सुट्टी असते आणि यांचं सगळं मनावर आहे कधी घ्यायची तेव्हा. म्हणून मग म्हटलं 1 मेला तर जाऊच आपण. आणि मग भर उन्हात आम्ही निघालो होतो, 1-1:30च्या दरम्यान आम्ही निघालेलो आणि फायनली रस्त्याला लागलो. आणि इतकं प्रचंड ऊन होतं की बाहेर निघाल्यावर असं वाटलं की नसतो गेलो तर परवडलं असतं, कारण सगळीकडे एकदम ओसाड रान पडलेलं होतं, कारण ऊन इतकं आहे, कुठेच झाड वगैरे नव्हतं आणि कोणी दिसतही नव्हतं दूर दूरवर रस्त्याने. तर तरी फायनली आम्ही गेलो होतो. आणि यांचं असं म्हणणं होतं की जवळपास जायचं का कुठं, कारण ऊन खूप आहे. पण मी म्हटलं की नाही, मला जायचं पेरूच्या वाडीलाच जायचं बस, तर चला. मग हे म्हटलं तुला ॲड्रेस माहिती आहे का? पण म्हटलं नाही, मला नाही माहीत, तुम्हाला माहीत असेल ना. म्हणे मला पण नाही माहीत कसं जायचं. म्हणलं मला काही सांगू नका, जायचं म्हणजे जायचं. मग मॅप वगैरे लावला यांनी आणि जो काही शॉर्टकट रस्ता असेल त्यांनी आम्हाला नेलं. पण सगळीकडे शेतीच दिसत होती. आणि मग असा हळूहळू सुरू होता आमचा प्रवास. त्यानंतर मग हळूहळू जवळ येत गेलो आणि असं वाटत होतं खरंच की नको यार, नको निघायला पाहिजे होतं बाहेर, कारण खूप प्रचंड ऊन होतं. आणि फायनली मग आम्ही पोचलो होतो येऊन. आणि झालं असं की आम्ही इथे आलो, पण बहुतांश सर्वच लोकांना सुट्ट्या होत्या 1 मेला, त्यामुळे मग भरपूर लोक इकडेच आली होती आणि एवढी गर्दी होती प्रचंड की आम्हाला टेबल मिळायला पण आहे ना 1 तास तर जवळपास लागलाच होता. मग तोपर्यंत हे म्हटले की चला आजूबाजू आपण फिरून येऊ, जेव्हा आपलं नाव अनाऊन्स होईल तेव्हा आपण जाऊ, त्याआधी आपण सगळं बघून येऊ आजूबाजूचा परिसर. मग आम्ही गेलो तिकडे आजूबाजू फिरायला. छान छान स्टॉल होते लागलेले शॉपिंगसाठी, बऱ्याचशा गोष्टी होत्या तिथे. पेरूच्या सगळी स्पेशालिटी तिथे अवेलेबल आहे. पेरूचं लोणचं, चॉकलेट्स, पेरूची भजी, पेरूची लस्सी, पेरूची आईस्क्रीम, सगळंच. आणि भरपूर बघण्यासारखं आहे, खूप मजा आली. गर्दी खूप होती पण तरीही खूप छान होतं. खूप छान प्लेस आहे, म्हणजे वन डे पिकनिकसाठी तर बेस्ट आहे, लहान मुलांसाठी सुद्धा. आणि मग आजूबाजूचा परिसर आम्ही सगळा एक्सप्लोअर केला. सगळीकडे मस्तपैकी म्हणजे असं झाडं झुडपं आणि छान थंड वातावरण आहे.
जागोजागी हे छोटे छोटे स्टॉल वगैरे, हे आजी मावशी छोटे छोट्या गोष्टी त्यांच्या तिथे विकत होत्या. त्यानंतर इकडे एक पॉईंट होता वरती चढून गेल्यावर आणि तिकडे म्हणजे एका साईडला असं म्हणजे पाणी होतं खाली आणि तिथे त्या बोट अशा छोट्याशा तयार केलेल्या होत्या त्यांनी. त्याच्यात पण बरेच जण म्हणजे इथे असे त्याच्यामध्ये होडी कशी असते आपण बसतो तशा पद्धतीने, तर तिथे पण त्यांचं 100 रुपीज पर पर्सन होतं चार्जेस त्यांचे. त्यात काय आम्ही बसलो नाही, म्हटलं काही नाही थोडंसंच पाणी आहे आणि नको, तर ऑलरेडी आम्हाला उशीर खूप झालेला होता त्यामुळे. आणि मग तिथून पुढे गेलो आम्ही. इकडे टॉईज होते मुलांसाठी, खेळणी वगैरे, मुलांचं सेक्शन होतं वेगळीकडेच, सर्व गोष्टी होत्या. आणि हे इथून खाली पाणी दिसते, अशा पद्धतीने त्यांची ते बोट चालायची. मला तर एकच प्रश्न पडला होता की हे मुलं एवढ्या उन्हात सगळं कसं मॅनेज करतायत माहीत नाही. त्यानंतर इकडची फेमस पेरूची आईस्क्रीम मी टेस्ट केली आणि इतकी ऑसम होती, सिरियसली मला तो खूप आवडली. म्हणजे नेहमीच आपण चॉकलेट, व्हॅनिला, बटरस्कॉच वगैरे टेस्ट करतो, त्यापेक्षा समथिंग डिफरंट अशी खूप छान होती टेस्टला. त्यानंतर मग फायनली आमचं जे आहे नंबर आला होता, आम्हाला टेबल मिळाला आणि ज्या गोष्टीची वेट केली ती गोष्ट आली होती. फायनली मिसळ आमच्यासमोर प्रेझेंट झाली आणि त्यानंतर मस्तपैकी मिसळ वगैरे एन्जॉय केली आम्ही. खूप छान होती इकडची मिसळही, म्हणजे टेस्ट एकदम ऑसम होती. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे केले. गरम इतकं होत होतं, मी तर मस्तपैकी केसवरती बांधून घेतले आणि मांडी घालून मस्तपैकी जेवण केलं आहे आधी तर. आणि यांनी माझा व्हिडिओ काढला, यांना अशी व्हिडिओ काढायला तर लय मजा येते. त्यानंतर मग जेवण वगैरे झाल्यानंतर यांनी लस्सी पण घेतली होती, लस्सी ट्राय केली इकडची, ती पण छान होती. मी तर काही खाल्ली नाही, माझं म्हणजे मिसळमध्येच झालं होतं माझं फुल. त्यानंतर आम्ही पक्ष्यांच्या वाडीत गेलो आणि पक्ष्यांची वाडी हे तर सांगण्यासारखं आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे प्रत्येक प्रकारचे पक्षी किंवा काही असे वेगवेगळे प्राणी तिथे अवेलेबल आहे. ही होती बकरी होती, ही खूप काश्मीरी बकरी होती. आणि तिथे म्हणजे प्रत्येक प्राण्यांचा अशी माहितीसह तिथे चार्ट दिलेला बाहेर आणि मध्ये तो पक्षी किंवा प्राणी अशी माहिती त्यांची तिथे अवेलेबल आहे आणि खूप छान पाहण्यासारखं आहे. सगळं आम्ही एक्सप्लोअर केलं. इथे पण पर पर्सन 100 रुपीज पर पर्सन चार्जेस आहे. आम्हाला तर हे म्हटले होते की तू जा एकटी, मी नाही येत म्हणून, पण मी जबरदस्तीच यांना आणलं. म्हटलं मी कशी जाऊ एकटी, मी नाही जाणार. तर मग यांनाही आणलं मी जबरदस्ती, हो नाही हो नाही सुरू होतं, पण आणलंच. म्हटलं चला परत परत कोणी येत नाही आणि बघूनच घेऊ काय आहे ते. तर खूप छान इकडे वेगवेगळे पक्षी, वेगवेगळे प्राणी बघायला मिळाले.
आणि खूप जास्त कम्फर्टेबल आहे हा एरिया. अजिबात कसलाही प्राणी पक्षीचा आपल्याला त्रास नाही किंवा काहीच नाही. आणि हा एक कुठला पक्षी होता माहीत नाही, म्हणजे तिथे नाव दिलेलं आहे, काहीतरी होतं, आता माझ्या लक्षात नाही एवढं. आणि हे बघून मला म्हणजे हे एक मला अट्रॅक्टिव्ह वाटलं की काहीतरी वेगळं दिसलं मला तिथे. त्यानंतर मग असे बरेचसे होते. इमू, हा इमू होता त्याचं नाव, फर्स्ट टाईमच मी ऐकलं होतं. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ज्या फर्स्ट टाईमच पाहिल्या. आणि सगळे व्यवस्थित वगैरे त्यांनी तिथं मॅनेज केलेलं आहे व्यवस्थित, त्यांचं त्यांचं खाणं वगैरे. आणि त्या चार्टमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की ह्या पक्ष्याचं नाव काय किंवा ह्या प्राण्याचं नाव काय, त्याची उंची किती, त्याचं म्हणजे जीवनकाल, त्यांची किती वर्षात ते जगू शकतात, त्यांची उंची, त्यांचं खाणं पिणं, सगळं काही गोष्टी बाहेर त्यांचा चार्ट लावलेला आहे. आणि मध्ये ते प्राणी किंवा पक्षी सुरक्षित आहे, त्यांचं जेवण खाणं पिणं सगळं त्यांना त्या पिंजऱ्याच्या आतच आहे. तर अशा पद्धतीने होती ही पक्ष्यांची वाडी. खूप सुंदर सुंदर छोटे छोटे पक्षी होते तिथे, ज्याचे की नावही आपल्याला कधी माहिती नव्हते किंवा वाचण्यात कुठे बघितलेलंच नव्हतं. असं सगळं तिथे अवेलेबल आहे, म्हणजे बघण्यासारखं आहे एकंदरीतच. त्यानंतर हे छोटे छोटे पक्षी इथे, हे म्हणजे हातावर बसणारे पक्षी होते, त्यांचं एक वेगळं सेक्टर होतं तिथे हातावर बसणाऱ्या पक्ष्यांचं. आणि ते प्रत्येकजण तिथे आपण हातावर पण घेऊ शकतो त्यांना आणि खांद्यावर पण बसतात ते पक्षी. असा हा वेगळा त्यांचा एक कंपार्टमेंट होता. तर तिथे गेल्यानंतर मला तर खूप भीती वाटत होती की मी नाही म्हटलं घेणार, मी बाहेरूनच बघत होते. तर मग मध्ये गेलो आम्ही, बघितले ते जवळून ते सर्व सर्व पक्षी. त्यानंतर मग यांनी घेतलं पण होतं एका पक्षाला खांद्यावरती, होता एक पक्षी. आणि छान आहे, कम्फर्टेबल आहे, काही त्रास वगैरे नाही पक्ष्यांचा, प्राण्यांचा. मस्त मजा आली आणि खूप छान प्लेस आहे, व्हिजिट करण्यासारखं आहे. वन डे पिकनिक प्लॅनसाठी तर नक्कीच ही छान प्लेस आहे. नक्की फॅमिलीसाठी पण आपण जाऊ शकतो आहे त्या ठिकाणी. खूप सुंदर आहे, बघण्यासारखं सर्व गोष्टी. मला तर खूप आवडलं. खूप दिवसापासून माझी इच्छा होती पेरूची वाडी जायचं, पेरूची वाडी जायचं. आणि त्या दिवशी ऊन एवढं होतं की हे म्हणत होते की कुठंतरी जवळ जाऊ, साधना मिसळ किंवा दुसरं मामाचा मळा वगैरे, बरेच यांनी मला ऑप्शन दिले, पण मी नाही म्हटलं, मला पाहिजे तर पेरूच्याच वाडीला जायचं, नाही तर काही नाही, मला काही सांगू नका. मग भरपूर ऊन होतं तरीही आम्ही फायनली आलोच होतो. नंदी कनूर पोपट, हा आता नंदी कनूर पोपट म्हणजे त्याचं कधी नावही ऐकलं नव्हतं, अशा प्रकारचे पक्षी वगैरे तिथे आहे. त्यांचं खाणं पिणं सगळं त्यांना तिथे आहे. मस्तपैकी कम्फर्टेबल आयुष्य जगतायत ते प्राणी पक्षी तिथे.
गर्दी खूप होती, त्यामुळे एवढं काय व्यवस्थित बघता नाही आलं, पण इतर वेळी गेलं तर छानच आहे. पण त्या दिवशी सर्वच जणांनी इकडेच व्हिजिट केली होती, मला तरी असंच वाटतं. प्रत्येकाला सुट्टी होती, सो बघण्यासारखं ठिकाण आहे, त्यामुळे आले होते सर्वच जण. हे लव बर्ड्स होते वाटतं. असा आजूबाजूचा परिसर होता, म्हणजे छान आहे बघण्यासारखा, खूपच सुंदर. हे होते गिनी, गिनी काहीतरी नाव होतं, हां गिनीच. म्हणजे काहीतरी नेहमी नेहमीच्या ठिकाणाला व्हिजिट न करण्यापेक्षा वेगळं काहीतरी बघायचं असेल तर खूप सुंदर प्लेस आहे पेरूची वाडी. म्हणजे पेरूचं सगळंच, पेरूची भजीसुद्धा इथे मिळतात, पेरूची लस्सी, पेरूची आईस्क्रीम. मी तर पेरूची आईस्क्रीम खाल्ली, मला खूप आवडली, समथिंग डिफरंट. आणि हे बघा, हे होते हातावर बसणारे सगळे पक्षी. कुणाच्याही हातावर बसतात, म्हणजे तिथे एक असतो एक व्यक्ती त्यांचाच, तो आपल्या हातावर देतो किंवा खांद्यावर बसवतो त्यांच्याकडून. हे बघा, हे प्रयत्न करत होते घेण्याचा, पण जेव्हा ते स्वतःहून देतात ना तिकडचं त्यांचा जो पर्सन आहे तिथे स्पेसिफिक, तेव्हा ते पक्षी आपल्याकडे येतात, तसं नाही येत. त्यांची एक वेगळी टेक्निक आहे, त्याच्यामुळे ते त्यांना जमतं. त्यानंतर मग इथे पण खूप छान टाईम स्पेंड केला, फोटोज वगैरे काढले, जवळून अगदी जवळून फोटो काढले मी सगळ्या ह्या पक्ष्यांचे. पण अजिबात काहीच म्हणजे त्यांना सवय झालेली आहे माणसांची वगैरे, सो ते कम्फर्टेबल असतात आपापल्या ठिकाणी. आणि यांनी घेतला होता एक पक्षी खांद्यावर, पण त्याचा फोटो व्हिडिओ ते बोलले की मला अजिबात व्हिडिओत घेऊ नको, त्याच्यामुळे काय त्यांचा व्हिडिओ मी इथे ॲड केला नाही. पण त्यांनी घेतला होता आणि मला बघूनच छान वाटलं. मला माझी हिंमत नव्हती घेण्याची, म्हटलं नको मला उगाच कसं तरी होईल, मला भीती वाटते, मी नाही घेणार. मग त्यांनी घेतला होता, फोटो काढला, व्हिडिओही काढला मी, पण त्यांनी सांगितले माझा व्हिडिओ अजिबात घेऊ नको व्लॉगमध्ये, त्यामुळे मग मी तो स्किप केला. त्यानंतर मग इथून निघालो होतो आम्ही बाहेर आणि सगळं काही आमचं बघून झालं होतं ऑलमोस्ट. जेवण झाल्यानंतर आम्ही पक्ष्यांच्या वाडीला व्हिजिट केली होती आरामात. तोपर्यंत 5, सव्वा पाच तर झालेच असतील. मग तिकडून निघालो आम्ही बाहेर आणि बाहेर आल्यानंतर थोडी इथे शॉप होतं, एक छोटं छोटं स्टॉल होते, म्हणजे इथे खूप सारे परफ्युम्स आणि बॉडी स्प्रे वगैरे इतर वगैरे होतं. तर त्यांना म्हटलं थांबा थोडा वेळ मला बघू द्या, आणि थोडीशी शॉपिंग पण केली मी इथून. त्यांचं चाललं होतं चल चल बाहेर नाही मिळणार का कुठे, म्हटलं थांबा थोडंसं, कुठेतरी बाहेर गेलं बाहेरच्या ठिकाणचं पण थोडा आनंद घ्यावा म्हणून. मग शॉपिंग वगैरे केली इकडनं. बराच वेळ होतो तरी संध्याकाळ झाली होती आम्हाला. आम्ही 1-1:30ला घरून आलेलो, पण आम्हाला म्हणजे इकडनं निघता निघता 6 वाजले होते जवळपास. त्यानंतर मग इकडची माझी शॉपिंग वगैरे झाली आणि मग आम्ही निघालो होतो घरी जायला.
यांचं मागून सुरूच होतं मला चल ना चल ना, पण मी इग्नोर केलं. म्हटलं थांबा, कुठे आपण प्रत्येक वेळी थोडी ना जातो, एखाद्या ठिकाणी गेलो तिथली काहीतरी गोष्ट आणली वगैरे तर आपल्या लक्षात राहतं हे आपण तिथून आणलं आहे, आपण इकडे गेलो होतो. आठवणी असतात, बाहेर तर मिळतंच, आपल्याला माहीत आहे आपण करतोच शॉपिंग लोकल शॉपमधनं वगैरे, पण एखाद्या ठिकाणून घेतलेलं म्हणजे आवडतं मला ज्या ठिकाणी गेलो तिथून शॉपिंग वगैरे करायला, थोडंसं एखादी गोष्ट घेतली ती राहते आठवण. त्यानंतर मग निघालच होतो, तेवढ्यात हे म्हटले की चल इकडचं पान पण खाऊन जाऊ आपण, मिठावाला पान द्या ते बोलले त्या भैयाला. आणि मग त्यांनी पान वगैरे रेडी केलं आमचं, पान वगैरे खाल्लं मग आम्ही तिकडनं. आणि मी हे पान जे आहे फर्स्ट टाईमच खाल्लं होतं, पण हे बोलले खूप छान लागतं खाऊन बघ. आणि मग पान खाल्लं आणि खरं तर पोटात पान खाण्याची पण जागा नव्हती, इतकं फुल झालं होतं मिसळ खाऊन. आणि मग गाडीवरच चालता चालताच मी खाल्लं. त्यानंतर मग निघालो आम्ही घराच्या दिशेने आणि फायनली मग आलो आम्ही घरी. तर असा होता आजचा पेरूच्या वाडीचा मोठा व्लॉग. आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आता भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.